नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण रवा आणि दही वापरून इन्स्टंट bun dosa तयार कसे तयार कर bun dosa आणि टोमॅटो घालून खोबऱ्याची चटणी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. bun dosa करण्यासाठी मी ह्या ह्या कपने दोन कप रवा घेतलेला आहे. आपला नेहमी उपमा वगैरे करतो तो तो रवा घेतलेला आहे मी. आता हे दोन कप रवा, आता एक कप दही घालून हे भिजत ठेवते. bun dosa करण्यासाठी बाउलमध्ये मी दोन ह्या कपने दोन कप रवा घेतलेला आहे. आता एक कप दही घालून हे पीठ अर्धा तास भिजवून झाकून ठेवते. तर रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालते. पाणी घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून हे झाकून ठेवते अर्धा तास. डोसा करण्यासाठी आपण दोन कप रवा आणि एक कप दही घालून भिजत ठेवलं होतं, अर्धा तास झाकून ठेवलेलं. आता हे ब्लेंडर जारमध्ये घालून आपण हे बारीक करून घेऊया, म्हणजे स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. त्यासाठी मी ब्लेंडर जार घेतलेला आहे, यामध्ये हे घालते. ब्लेंडर जारमध्ये मी रव्याची रवा घातलेला आहे, रव्याची पेस्ट घातलेली आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून एकदम स्मूथ असं पेस्ट बॅटर तयार करून घेऊया. आपण हे ब्लेंडर जारमधून रवा बारीक करून घेतलेला आहे. दही आणि रवा आपण भिजत घातलं होतं ते बारीक करून घेतलेलं आहे. स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता मी हे एका भांड्यात काढून घेते. bun dosa करण्यासाठी आपण रवा रवा आणि दही भिजत घालून मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण कांदा मिरची भाजून घालणार आहे. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल घालते. त्यानंतर आपण जिरे घालून फोडणी करून घेऊया. अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले फुललेले आहेत. त्यामध्ये आता मिरची, कांदा, कढीपत्ता घालते. एक दोन मिनटं भाजून घेऊया.
जास्त भाजायचं नाही. तर हे भाजून झालेलं आहे. हे आपण जे bun dosa करण्यासाठी बॅटर तयार केलेलं आहे त्यामध्ये घालते मी हे. गॅस बंद करून घेते. bun डोस्यासाठी आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजलेला कांदा, टोमॅटो, कांदा, मिरची, कढीपत्ता यामध्ये घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मीठ, अर्धा चमचा सोडा घालते. सर्व मिक्स करून घेते मी. bun dosa करण्यासाठी आपण तडका पॅनमध्ये bun dosa करणार आहोत किंवा आपल्या साध्या पॅनमध्येही आपण करू शकता. दोन्ही पद्धतीने मी दाखवते. आता ह्या bun dosa कर तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. थोडे bun dosa करण्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडेसे तीळ घालते. तीळ त तीळ तडतडायला लागले, त्यानंतर बन डोशाचं बॅटर घालते. तर हे एका बाजूनी भाजल्यावर आपण उलटून घेऊया. तर bun dosa एका बाजूनी भाजलेला आहे, आता हे उलटून घेते. bun dosa दोन्ही बाजूनी चांगला भाजलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, मस्त असा bun dosa तयार झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. bun dosa आपण पॅनमध्ये करून बघूया. तर ह्यामध्ये तेल घालते, थोडेसे तीळ घालते यामध्ये. पॅनमध्ये आपण bun dosa करून घेणार आहोत. त्यामध्ये ते तेल आणि तीळ घातलेलं आहे. तीळ तडतडायला लागलेत. आता डोशाचं बॅटर घालते. छोटे छोटेच घालायचे त्यामध्ये. तर एका बाजूनी भाजल्यावर आपण उलटून घ्यायचं आहे. bun dosa एका बाजूनी चांगला भाजलेला आहे, आता उलटून घेते.
एट पे काढतो का बाकी दीड. bun dosa पॅनमध्ये बनवलेला आहे, ते तयार झालेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीचे असेच बनवून घेते. इडली, डोसा, आप्पे, उत्तप्पा बरोबर खाण्यासाठी आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत. ती खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मी हे खोबरं बारीक चिर ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. एक चमचा जिरे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, फुटाण्याची डाळ किंवा पंढरपुरी डाळ, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व मी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. टोमॅटो, खोबरं, फुटाण्याची डाळ, मिरची, जिरे आपण मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. ह्यामध्ये आता एक चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि टोमॅटोमधील आंबटपणा कमी करण्यासाठी आपण ह्यामध्ये दोन चमचे साखर घालणार आहोत. आपण इतर वेळेस नेहमी आपण दही, लिंबू, लिंबाचा रस वगैरे घालून करतो, तर मी आज यामध्ये टोम टोमॅटो घालून करणार आहे. आता हे स ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेते. खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तडका देऊया चटणी. खोबऱ्याच्या चटणीला तडका देण्यासाठी मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवर आता तडका पॅन गरम करायला ठेवते. यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालते. गॅस बंद करून घेते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा हिंग. हे तडका झालेला आहे आपला. आता मी आपण चटणी ज्या बाउलमध्ये काढून घेतलं त्याच्यावर हे तडका घालते मी. आता बाउलमध्ये आपण खोबऱ्याची चटणी काढून घेतलेली आहे, त्यावर आता हे तडका घालते. खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. इन्स्टंट bun dosa आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.